मी पॉझिटिव्ह विचार करणारा माणूस आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये 0.5% जंगल आहे. ते जंगल वाचल्याशिवाय, ते जंगल वाढवल्याशिवाय मी वाचणार नाही. म्हणून मी माझ्या शेतकऱ्याला एका हेक्टरला 7 लाख रुपये देऊन शेतकऱ्याच्या शेतात पैसे द्यायचे त्याला. 1 लाख रुपये कशातच उरत नाहीत. सोयाबीनमध्ये 20,000 रुपये उरणं गेलेत, बांबूमधून वर्षाला लाख रुपये उरतात. म्हणून मी माझ्या शेतकऱ्याचं उत्पन्न 2 पैसे वाढतील हे प्रयत्न करणार आहे. आणि तुमच्यासाठी ऑक्सिजन पाहिजे, ते झाड लावल्याशिवाय ऑक्सिजन मिळणार नाही. तुम्हाला ऑक्सिजन पाहिजे आणि माझ्या शेतकऱ्याला पैसे पाहिजे, म्हणून मी मुवमेंट सुरू केली.
वृक्ष लागवडीचं काय झालं, म्हणजे प्रत्यक्षात आहे की नाही?
मी काय म्हणला,
राज्यामधलं वनक्षेत्र जे अपेक्षित वाढ झाली होती ती किती वाढ अपेक्षित होती, ती झाली आहे का वनक्षेत्रामध्ये?
मी काय म्हणालो तुम्हाला की परत एकदा मी तुमच्या माहितीसाठी सांगतो की माझ्या दृष्टीनं शेतकऱ्याच्या बंधाऱ्यावर, शेतकऱ्याच्या रस्त्याच्या बाजूला, शेतकऱ्याच्या वड्याच्या बाजूला, शेतकऱ्याच्या नदीच्या बाजूला, शेतकऱ्याला सलग झाडावर आपण पैसे देणार आहे. आणि झाडावर पैसे दिल्यामुळं शेतकऱ्याला आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. आणि हे सगळं बांबू खरेदीची सोय सरकार करणार आहे आणि मोठे ह्याच्यामध्ये इंडस्ट्री उभी करायची आहे. म्हणून आज आपण टास्क फोर्सच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 5 वर्षात 10 लाख हेक्टरमध्ये ही योजना सुरू करायची आहे. ह्याची सुरुवात झाली आहे लातूरमधून. लातूरमध्ये यावर्षी 280 हेक्टरची लागवड झालेली आहे. राज्य सरकारने 480 हेक्टरची मान्यता दिलेली आहे. पावसाळा नसल्यामुळं इथं लागवड थोडा प्रमाण कमी झालेलं आहे. दुसरा जिल्हा महाराष्ट्रामध्ये सातारा आहे. सातारा जिल्ह्यामध्ये 4000 हेक्टरची मागणी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केलेली आहे. सरकारने ते मान्यसुद्धा केलेली आहे. फक्त पाऊस कमी असल्यामुळं ही लागवड झालेली नाही. माझ्या माहितीप्रमाणे यावर्षी माननीय मुख्यमंत्र्यांनी 2 जिल्हे घेतले होते प्रायोजिक तत्वावर. दोन्ही जिल्ह्यामध्ये आम्ही यशस्वी झालोत आणि आता ही योजना आता 10-15 जिल्ह्यामध्ये घेऊन जायची आहे. त्या 15 जिल्ह्यामध्ये तुमच्याही जिल्ह्याचा नंबर लागलेला आहे आणि म्हणून तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या माध्यमातून ही बातमी पूर्ण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम व्हावं म्हणून आजचा दौरा मी ठेवलेला आहे.
जलयुक्त बंधाऱ्याच्या शेजारी जे जलयुक्त शिवारची जी कामं होती त्या ठिकाणी बांबू लागवडीचं एक उद्दिष्ट होतं किंवा ती योजना होती.
मी जलयुक्त शिवारच्या उद्देशाबद्दल बोलू का जलयुक्त शिवार जिथं झालेलं आहे त्याच्याकडला लागवड
जलयुक्त शिवारच्या योजनेमध्ये उद्देश असा होता की त्या याच्यामध्ये जे काही समजा एक्सकवेशन होईल किंवा शेजारचे जे बंधारे असतील त्या ठिकाणीही बांबू लागवड करणं अपेक्षित होतं. ते अपेक्षित बांबू लागवड झाली आहे का?
नाही झाली. खरं तर कसं आहे माहिती आहे का की 100 दिवस पडणारा पाऊस 52 तासात येऊन जाणार आहे असं जर खरं असेल तर नदीच्या कडच्या सगळ्या जमिनी खरडून जाणार आहेत. त्या जमिनी जर खरडून जायच्या नसेल तर तिथं बांबू लागवड करावी लागणार आहे. बांबूला सोटमूळ नसतं, बांबूला तंतुमूळ असतं आणि एकदा तंतुमूळचा गड्डा झाला की ते गड्डा 1 ग्रॅम मातीसुद्धा होऊन जाऊ देत नाही. आणि म्हणून वड्याच्या कडच्या नदीच्या कडच्या जमिनी जर वाचवायच्या असतील ते आणि हे जर जे नाले खणलेले आहेत जलयुक्त शिवारच्या माध्यमातून तिथली मातीसुद्धा होऊन जायची नसेल तिथं बांबूची लागवड करणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत त्याचं जेवढं काही प्रसार व्हायला पाहिजे होता तेवढं झालेलं नाही. आता प्रसार होऊ लागलेला आहे, आता लोकं लावतील. आणि आता देवेंद्र फडणवीसजी पुन्हा जलयुक्त शिवारची योजना आणलेली आहेत. मधलं सरकार जलयुक्ताला जल बी कळलं नाही आणि योजना बी कळली नाही, म्हणून आता देवेंद्रजींनी पुन्हा जलयुक्तची योजना आणलेली आहे. आणि आता ह्या योजनेमध्ये जिथं जिथं नाले खणले जातील त्याच्या काठावर 100% बांबू लागवड करून घेतली जाईल.
भाई, मला एक तुम्ही निवडणुका जवळ आहेत, दोन्ही निवडणुका आहेत, काय तुमचं
लोकसभेचे संकेत म्हणा,
विचार आहे किंवा पक्ष काही तसा विचार करते का भविष्यात तुम्हाला सक्रिय राजकारण,
काय याच्यात शेतकरी नेते म्हणून काय विचार आहे का?
तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगतो की तुम्ही परत एक गोष्ट लक्षात ठेवा, 2017 पासून मी हे काम करतोय. त्याचं कारण आहे 1927ला वन कायद्यामध्ये बांबूचा अंतर्भाव झाला. बांबू तोडायला आणि वाहतुकीला परवानगी घ्यायची अधिकाऱ्याची. 2017ला नरेंद्र मोदींनी सांगितलं बांस ये घास आहे, आणि मग बांबूला तोडायला आणि वाहतुकीला परवानगीची गरज नाही सांगितल्यामुळे त्या दिवसापासून मी आजपर्यंत या कामात आहे. 17ला निवडणूक नव्हती हो, मी 17पासून 0.5% जंगल माझ्या जिल्ह्यामध्ये आहे, म्हणून मी आता भरपूर काही केलेलं आहे. पण आता मरताना नातवाच्या ऑक्सिजनचं आणि पाण्याचा प्रश्न सोडवायचा विषय आता लक्षात आला.
म्हणजे सक्रिय राजकारणाची इच्छा नाही तुमची?
मी काय म्हणालो, हे राजकारणच आहे, हे बांबू लागवड बी राजकारणच आहे, शेतीमालाचा भाव हे बी राजकारण आहे. राजकारण कशात म्हणायचं तुम्ही ठरवा. पण मला एक वाटतं, मी कशासाठी निवडणूक लढू?
निवडणूक लढवणार का अशा अर्थात?
पक्षानं संधी दिली तर निवडणूक.
निवडणूक न लढवता जर समजा मी कॅबिनेट दर्जा जर असन, आता मी 14 कमिटीवर आहे भारताच्या आणि राज्याच्या, मी प्राईम मिनिस्टर MSP कमिटीचा सदस्य आहे.
शेतकऱ्याशी नाळ जुळलेली आपली, शेतकरी नेते जनतेत राहणारे नेते,
हां
शेतकऱ्याशी नाळ जुळलेली, शेतकऱ्याचे नेते जनतेत राहणारे नेते,
हो ना, मग ते बी आहे ना, सगळं चालू आहे ना, मग कशासाठी निवडणूक
जनतेतून निवडणूक लढणार
पक्षासाठी,
हां
पक्षासाठी.
पक्षासाठी,
अच्छा, पक्ष म्हणल्यावर तर काय बी करता हो.
खासदारकी वाढण्यासाठी
मी काय म्हणाला, पक्ष सांगितल्यावर तर काय बी करता हो, काय बी.
लढणार.
अरे मी काय म्हणालो, पक्ष सांगितल्यावर काय बी.
सर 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 विषय असा आहे, आजपर्यंत ऊसाचा क्रशिंगचा प्रश्न मिटलेला नाही, तर हे नवीन कशा पद्धतीने?
एक गोष्ट लक्षात ठेवा, बांबूपासून इथेनॉल, बांबूपासून थर्मल चालवणे, बांबूपासून लाकूड तयार करणे, बांबूपासून कपडे तयार करणे, एवढे उद्योग तयार करायचे आहेत आणि या सगळ्या उद्योगासाठी औद्योगिक धोरण राज्य सरकार करणार आहे. ते आता ही सुरुवात आहे, एक महिन्यात आहे. आता बाळ तर महिन्याचं आहे, त्यामुळं हे बाळ कसा पळेल? आता थोडं थांबा ना, त्याला मिशा फुटू द्या, त्याला पाय येऊ द्या.
दोन प्रश्न एक एक आता कृषी
आधारभूत किमतीसाठी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला आधारभूत किंमत मिळावी यासाठी तुम्ही खूप मोठा लढा दिलेला आहे.
आम्हाला
मात्र मागच्या जसं भाजपचं सरकार आलं त्या काळामध्ये तुम्ही ह्या विषयावर काही बोलताना दिसत नाही. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्या तर स्वामीनाथन स्वतः हयात नाहीत तरी ते लागू झालेले नाहीत. म्हणजे इतका मोठा संघर्ष असताना होत नाही. तुम्ही त्या विषयावर का बोलत नाही सध्या?
अत्यंत सुंदर प्रश्न विचारलात तुम्ही. थोडं असं असं झालं पण योग्य राईट आहे. मी शेतीच्या प्रश्नावर लढा दिलेला आहे. आयुष्यातली 50 वर्ष मी शेतकऱ्याच्या प्रश्नावर रस्त्यावर आहे. मी रस्त्यावर कधी होतो, जेव्हा विरोधात होतो तेव्हा रस्त्यावर होतो. आता मी सत्तेत असल्यामुळे मला रस्त्यावर यायची गरज नाही. तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगतो की या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी शेतकऱ्याच्या MSPचा प्रश्न सोडवण्यासाठी देशातल्या 5 तज्ज्ञाची कमिटी तयार केलेली आहे. त्या 5 तज्ज्ञापैकी मी आहे आणि माझ्या कमिटीचं रिपोर्ट येणार आहे. काय येणार आहे की कृषी मूल्य आयोगाचं देशाचा अध्यक्ष शेतकरी झाल्याशिवाय शेतीचे प्रश्न मिटणार नाहीत, नंबर 1. नंबर 2, शेतीमध्ये काम करणारा मजूर असो का मालक असो, त्याला अकुशल कामगार म्हणून अनट्रेंड लेबर म्हणून मजुरी मिळते. हे अनट्रेंड नाही, हे ट्रेंड आहेत. का तर शेतकरी द्राक्षे हिरवे बनवायचे का पिवळे बनवायचे, काळे बनवायचे का लाल बनवायचे, लांबकुळे बनवायचे का गोल बनवायचे, एवढं करतोय. त्याला अनट्रेंड कसं काय म्हणू शकता तुम्ही? हे ट्रेंड आहेत आणि म्हणून हे ट्रेंड बदलून घ्यायचं काम मी त्या कमिटीमध्ये करतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दुसरी तुमच्या महत्त्वाच्यासाठी गोष्ट सांगतो, आज सोयाबीनचा प्रश्न गंभीर झालेला आहे. एवढा गंभीर झालेला आहे सोयाबीनचा प्रश्न. 4600 MSP आहे. लोकाला 4600 मध्ये इंटरेस्ट नाही, लोकाला 6000 आणि 7000 मिळावं वाटतंय, पर ते मिळत का नाही? तर त्याच्या मागचं कारण जेव्हा मी शोधलो तर देशामध्ये 8 राज्यामध्ये सोयाबीनचं पीक येत आहे. 8 राज्यामध्ये सोयाबीनचं पीक येतं आणि त्या 8 राज्याच्या शिफारशी केंद्र सरकार काय जर आपण बघितल्या, देशातलं एकूण उत्पादनाच्या 60% सोयाबीन मध्य प्रदेशमध्ये पिकतं आणि मध्य प्रदेशचं सरकार 4600 मागतं, कोणचं राज्य 5000 मागतं, कोणचं राज्य 4600 मागतं, महाराष्ट्र सरकार 7000 मागतं आणि कर्नाटक सरकार 10,000 मागतं. 4000 पासून 10,000 पर्यंतच्या शिफारशी केंद्र सरकारकडे येतात. या शिफारशीचं ॲव्हरेज काढून 4600 दर निघतंय आणि ते 4600 दर शेतकऱ्याला परवडत नाही, शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि मग आता शेतकऱ्यांना जर चांगले पैसे मिळायचे असतील तर मी भारत सरकारचे कृषी सचिव मनोज आहुजा यांना मी 15 तारखेला मी पत्र दिलेले, या महिन्याच्या 15 तारखेला हे पत्र दिले की देशातल्या 8 राज्यामध्ये सोयाबीन पिकतं, त्या 8 राज्यातल्या कॉस्ट ऑफ कल्टिवेशनच्या स्कीमचे प्रमुख जे केंद्राकडे हमीभाव मागतात त्या सगळ्या अधिकाऱ्याची बैठक मुंबईमध्ये करा आणि 4000 ते 6000मध्ये जो गॅप आहे 6000चा, हा एवढा गॅप असूच कसा शकतो हे एकदा शोधायचं आहे. आणि तो गॅप जर मिटला तर महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या कुठल्याही शेतकऱ्याची या बाबतीतली अजिबात ओरड राहणार नाही. त्या दिशेनं मी काम करू लागलोय. काम करायचं कसं असतंय, संधी मिळाली की बेसिक काम करायचं असतंय आणि बेसिक काम करत असताना सांगता येत नाही मी एवढे मिटिंग घेतल्या, मी हे केलं ते केलं असं नाही, पण माझं काम अहोरात्र चालू आहे.
कधी कधी हमीभाव कधी मिळणार शेतकऱ्यांना?
दादा, एक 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 मला एक प्रश्न विचारायचा आहे.
एक गोष्ट ऐकून घ्या की कांद्याचा विषय आता शेतकऱ्याला वाटतं की निर्यात बंदी असू नये, सरकारला काय वाटतं, सरकार म्हणतं की तुमचं आम्हीच खरेदी करतो, म्हणजे आता त्रांगडं तयार झालेलं आहे, हे निर्यात बंदी उठवा शेतकरी म्हणतात, सरकार म्हणते तुम्ही काय विकायचं विका ना, आम्ही खरेदी करतो. इथं थोडं हे अडकाअडकी आहे, या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे.
पण काय वाटतं, तोट्याचा का फायद्याचा आहे
कोणचं
निर्यात बंदीचा निर्णय.
निर्णय निर्यात बंदीचा?
निर्यात थांबवल्यामुळं काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना त्रास होणारच आहे, होणार आहे.
ही गोष्ट आपण सरकारच्या लक्षात आणून दिली का, मागणी केली का?
बिलकुल बिलकुल. तुम्हाला काय वाटतं, मला एवढा अभ्यास आहे त्या अर्थी मी काहीतरी केलं असं असं वाटतंय का नाही? बोलता येत नाही, ज्या गोष्टी करायच्या ते बोलायच्या नसतात, हो काय करावं.
म्हणूनच थोडं चला, thank you, आभार आहे.
Okay, thank you.